तर पुण्यात वनराज आंदेकर याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी समीर काळेच्या भावाची हत्या करण्यात आल्याची चर्चा आहे. कोंढव्यात पिस्तुलातनं गोळ्या झाडून कोयत्यानं वार करत एकाचा खून करण्यात आला. गणेश काळे असं हत्या झाल्याचं नाव आहे. गणेश हा माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनातील आरोपी समीर काळेचा भाऊ आहे. त्यामुळे या खुनाला टोळी युद्धाची किनार असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो आहे. सोमनाथ गायकवाड टोळीनं गेल्या वर्षी वनराज यांचा गोळ्या झाडून कोयत्यानं वार करत खून केला. वनराज यांच्या खुनात वापरलेली पिस्तूल समीर काळेनं मध्य प्रदेशातनं आणल्याचं पोलीस तपासात पुढे आलं. काल दुपारी गणेश आपल्या रिक्षातनं निघाला आणि त्यावेळी दुचाकीवरनं आलेल्या आरोपींनी त्याच्यावर गोळीबार केला, तसंच कोयत्यानं वार केले. दरम्यान या प्रकरणी आता 4 जणांना अटक करण्यात आली आहे आणि यापैकी 2 आरोपी अल्पवयीन आहेत. दरम्यान आपण बघतोय की आता गुन्हे शाखेकडनं 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आले. 2 आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती मिळते. आंदेकर टोळीत ही 2 अल्पवयीन मुलं आहेत. तर पुण्यातलं हे गँगवॉर थांबत नाहीये. आता कोंढवा गुन्हे शाखेकडनं याचा तपास सुरू करण्यात आहे. दरम्यान यावर अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
अजित पवार मागे म्हटले होते कोणाला तरी टायर खाली घेऊ, कोणाला घेतलं टायर खाली? मी त्यावेळेस म्हटलं होतं की अजित पवार नुसतं तोंडात भरलेले आहेत, कोणाला टायर खाली घेऊ शकत नाही, कोणाला काही नाही. आता त्या गँगवॉर किती मोठ्या प्रमाणावर चालू आहे पुण्यामध्ये, किती मोठ्या प्रमाणावर चालू आहे. म्हणजे मुंबईत गँगवॉर होत नाही एवढं गँगवॉर पुण्यामध्ये होऊ लागलेलं आहे. आणि दिवसा ढवळ्या कित्येक गोष्टी खोट्या सगळ्या या ठिकाणी होत आहेत, खून पडतायत, कोयते मारले जातात, रिव्हॉल्वर काढले जातात, परंतु पोलीस सुस्त आहे, राज्यकर्ते सुस्त आहे, स्वतःचं राजकारण करण्यात गुंतलेले आहे. तिथले लोक आता तिथले केंद्रीय मंत्री जागा हडपण्यात मागे लागलेले आहे, बाकी काही धंदे नाही दुसरे.